गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे माघी पौर्णिमा आणि ही असते आज आहे 1 फेब्रुवारी. फेब्रुवारी महिना म्हणजेच प्रेमाचा दिवस. तर प्रेम म्हणजे काय? आपल्याला जो कोणी प्रिय व्यक्ती असतो, पक्षी असो, प्राणी असो, त्यांना भेटणं म्हणजेच प्रेमाचे दिवस आपण सेलिब्रेट करणेच होय की नाही? तर आज आहे खूप खूप सुंदर दिवस, चांगला दिवस माघी पौर्णिमेचा. तर आम्ही ब्रह्ममुहूर्तावरती 3:30 वाजता उठून सर्व तयारी करून आम्ही चाललो आहोत देवदर्शनाला, खंडोबाच्या यात्रेला. तर तुम्ही पाहू शकता, ही अशी सुंदर सकाळी 6 वाजता आम्ही तिथे पोहोचलो आणि असं माझं बाळ आणि माझे मिस्टर असे सुंदर असं तिथे वातावरण एन्जॉय करत आहेत. एक चांगला नवरा भेटला तरच आपण कुठली ट्रिप एन्जॉय करू शकतो, नाही का? आणि आजकाल हे फार कमी भेटतं. तर पाहू शकता तुम्ही, खूप इथे गर्दी होती आणि एवढी गर्दी होती, पण आम्ही सकाळी सकाळी गेल्यामुळे आम्हाला थोडी गर्दी कमी भेटली. मग पहिल्यांदाच तिथे केलं जातं ते म्हणजे गंगा स्नान. तर खूप सर्व भाविक मंडळी इथे अंघोळ करत होते आणि लिटरली खूप खूप थंड पाणी होतं इथे. आणि एवढ्या थंड पाण्यामध्ये आंघोळ करणे म्हणजे खरंच मौत को छूना है भाई. आणि यामध्ये आम्ही इथे पाहतात, आम्ही इथे देवांना आंघोळ घालत आहोत. आम्ही मग सर्वांनी इथे हातपाय वगैरे धुतले आणि असं म्हणतात की आजच्या दिवशी गंगेने स्नान करणे म्हणजेच आपले जे काही थोड्या आपल्या कळत न कळत आपल्या हातून जे पाप होत असतं ते धुणे, म्हणजेच आपल्याला आजच्या दिवशी माघी पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करणे खूप शुभदायी असतं आणि ते भाग्य आज आम्हाला लाभले आहे. मग आम्ही तिथून निघालो देवदर्शनासाठी. तर तुम्ही ते पाहू शकता, यात्रा महोत्सव असल्यामुळे खूप सुंदर अशी छान छान दुकाने लागली होती. या दुकानांमध्ये असे छोटे छोटे खूप छान छान वस्तू भेटत होत्या आणि हे पाहून असं मन एकदम असं सर्वच घेऊ असं वाटत होतं. पण आम्ही पहिला देवदर्शन करून नंतर शॉपिंग करण्याचं ठरवलं. आणि पाहू शकता इथं जय मल्हार असं देवाचं मंदिर आलेलं आहे. आणि मग इथे आम्ही त्यानंतर देवदर्शन केलं. देवदर्शनानंतर खूप मोठी गर्दी होती आणि मग आम्ही इथे देवांचा पूजन करत आहोत. घरचे देव असतात त्यांना मग असं इथे येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत, सदानंदाचा येळकोट असं म्हणत या देवांची खंडोबाची पूजा केली जाते. कारण आपल्याला खंडोबा हे आमचं जागृत दैवत आहे आणि खंडोबा आमचे कुलदैवत आहे. त्यामुळे आम्ही अशी तळी भरली जाते, याला तळी भरणे असे म्हणतात. तर हे सर्व जे जेंट्स असतात ते भरतात. आणि तुम्ही पाहू शकता इथे खूप सुंदर असे मंदिर सजलेले होते दिव्यांनी, रोषणाईने आणि पाहून खूप खूप मन असं वाटत होतं ना इथेच राहावं, इतकं सुंदर वाटत होतं. सकाळी सकाळी देवाचं दर्शन घडणे म्हणजे खरंच आजचा दिवस खूप खूप पुण्यमय गेलेला आहे. काहीतरी आपण पुण्य केलं म्हणूनच इथपर्यंत देवाने बोलवलेलं आहे. आणि अशी फेब्रुवारीची स्टार्टिंगच आमची चालू झालेली आहे. तर मग त्यानंतर आम्ही देवाचे दर्शन घेत आहोत आणि हे असे दिवे असतात, नैवेद्य असतो, ते देवाला दाखवतो. आणि त्यानंतर आम्ही गेलो इथं यमाई मंदिर आहे. ह्या मंदिर पण खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या देवीचं पण आम्ही दर्शन घेतलं. खूप गर्दी होती, पण सकाळी सकाळी गेल्यामुळे आम्हाला थोडी कमी गर्दी भेटली. आणि बाळाला घेऊन एवढा सर्व प्रवास करत आहोत. हे आम्ही देवीची ओटी भरण्यासाठी घेतलेले आहे. देवीची ओटी वगैरे आहे, याच्यामध्ये नारळ वगैरे आहे, श्रीफळ आहे आणि यात आमचा एक नारळ नासका निघालेला चांगला असतो.